लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अन्वी रागातच कपाटामधून तिचे कपडे काढत असते आणि ते सगळं सामान एका बॅगमध्ये भरत असते. त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी येते आणि ती अन्वीला विचारते की हे सगळं काय चाललंय तुझं? मात्र अन्वी तिला काही उत्तर देत नाही. त्यामुळे सिंधू तिला थांबवण्याचा प्रयत्न करते. ती अन्वीला विचारत असते की बॅग भरून कुठे चालली आहेस तू? आणि त्यावर अन्वी रागातच सांगते की सिम्मा, मला या जेलमध्ये राहायचं नाही आहे, मी हे घर सोडून चालली आहे. आणि ते ऐकून सिंधूला धक्काच बसतो. ती अन्वीला समजवण्याचा, तिला शांत करण्याचा खूप प्रयत्न करते, मात्र अन्वी खूप चिडलेली असते, पॅनिक झालेली असते. ती सिंधूचं काही ऐकूनच घेत नाही. ती म्हणते की सीमा, तू प्लीज मला फोर्स करू नको, आता मी या घरात नाही राहणार, मला इथे नाही राहायचं आहे. त्यावर सिंधू तिच्या हातून ती बॅग घेण्याचा प्रयत्न करते, पण अन्वी काही बॅग सोडत नाही. त्यामुळे सिंधू मोठ्याने तिच्यावर ओरडते आणि तिच्या हातून ती बॅग घेत तिला सांगते की अगं तू प्रेग्नंट आहेस, तुला कळत नाही का, अशा अवस्थेत जड वस्तू उचलू नये. आणि ती अन्वीला शांत करण्याचा प्रयत्न करते, पण अन्वी खूपच चिडलेली असते. त्यामुळे मग सिंधू मोठमोठ्याने राघवला आवाज देत त्या ठिकाणी बोलावून घेते. तो विचारतो की सिंधू नेमकं झालंय तरी काय? आणि त्यावर सिंधू त्याला सांगते की राघव बघा ना, ही घर सोडून चालली आहे. आणि ते ऐकून राघवलाही धक्का बसतो. तो अन्वीला शांत करत तिला पाणी देतो, मात्र अन्वी पाणी प्यायला देखील तयार नसते. शेवटी सिंधू तिला समजावते की अन्वी, आता तू एकटी नाही आहे, तुझ्या पोटात तुझा बेबी आहे आणि अशा अवस्थेमध्ये एवढं पॅनिक होणं, एवढी चिडचिड करणं योग्य नाही आहे. तुला हे बाळ हवंय ना? आणि त्यावर अन्वी रडतच हो म्हणते. तर सिंधू तिला म्हणते मग तू स्वतःची काळजी घे, प्लीज पुन्हा असा वेडेपणा करू नको. मात्र अन्वी रडतच म्हणत असते की सिम्मा, मग मी दुसरं काय करू? तू बघितलं ना आज काय झालं ते. मला आता या सगळ्या गोष्टींचा कंटाळा आला आहे. कोणीही मला आणि आयुषला समजून घेत नाही. एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर दुसरा प्रॉब्लेम क्रिएट होत आहे. मी काय करू मला खरंच कळत नाही. त्यावर राघव तिला म्हणतो की अन्वी, प्रॉब्लेम सगळ्यांच्याच आयुष्यात असतात, आमच्यासुद्धा आयुष्यात प्रॉब्लेम आहेत, मात्र आपण असं काही घर सोडून जात नाही ना. त्यावर अन्वी म्हणते हो मामा, पण तू बघितलं ना आजीने माझं आणि आयुषचं लग्न मोडलं आहे आणि आता तिने जे माझ्या आईसोबत केलं तेच ती माझ्यासोबत करणार आहे. ती नेहमीच दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना एकमेकांपासून वेगळं करते. मात्र सिंधू तिला समजावते की अन्वी, असं काही नाही आहे आणि जर खरंच असं असतं तर मग राजश्री आजी आणि रत्नाकर आजोबा एकत्र असते का? काकूंनी त्यांनासुद्धा वेगळं केलं असताना, त्यामुळे तू प्लीज त्यांच्याबद्दल चुकीचा विचार करू नको आणि आम्ही दोघेजण आहोत ना तुझ्यासोबत. जे काही राखीताईंसोबत घडलं ते तुझ्यासोबत आम्ही नाही घडू देणार. आणि त्यामुळे अन्वी थोडी तरी शांत होते आणि मग सिंधू तिला दूध प्यायला सांगते आणि मग अन्वी दूध पिऊन झोपी जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सिंधू अन्वीला नाश्ता भरवत असते.
मात्र अन्वी काही खायला तयारच नसते. त्यामुळे सिंधू म्हणते की मला तर असं वाटत आहे की मी सावीलाच नाश्ता भरवते, ती सुद्धा तुझ्यासारखीच आहे. मात्र मग त्यावेळी मी तिला एखादी गोष्ट सांगते, आता मी तुला ही गोष्ट सांगू का? मात्र त्यावर अन्वी वैतागून म्हणते की सीमा प्लीज तू तरी समजून घे ना, मला नको आहे काही. आणि त्यावेळी मग सिंधू तिला समजावते की अन्वी तू एकटी नाही आहेस, तुझ्या पोटात तुमचं बाळ आहे, निदान त्याच्यासाठी तरी एक घास खा. मात्र अन्वी काही नाश्ता करायला तयार नसते. त्यामुळे मग सिंधू म्हणते की आता ना मी आयुषला कॉल करेल आणि त्याला सांगेल की अन्वी तुमच्या बाळाची नीट काळजी घेत नाहीये. मात्र त्यावेळी रुक्मिणी म्हणते की त्या मुलाचं नाव या घरात घ्यायचं नाही आणि त्याला फोन करण्याची सुद्धा अजिबात गरज नाही. आणि मग ती सगळ्यांना सांगते की मी एक निर्णय घेतलाय, मी आता एक चांगलं स्थळ बघणार आणि अन्वीचं लग्न लवकरात लवकर लावून देणार. आणि हे ऐकून अन्वी खूपच चिडते. ती मोठ्याने रुक्मिणीवर ओरडते आणि तिला म्हणते की आजी कोण समजतेस तू स्वतःला? एक गोष्ट लक्षात ठेव, माझं आयुषवर प्रेम आहे आणि मी त्याच्याशीच लग्न करणार. जर माझं लग्न त्याच्यासोबत झालं नाही तर मी इतर कोणासोबतही लग्न करणार नाही. आणि अन्वीचं असं बोलणं ऐकून रुक्मिणीसुद्धा चिडते आणि त्या दोघीजणी पुन्हा वाद घालायला सुरुवात करतात. सिंधू अन्वीला शांत करण्याचा प्रयत्न करत असते तर राघव रुक्मिणीला, पण त्या दोघीही काही ऐकायला तयारच नसतात. अन्वी रुक्मिणीला वाटेल ते बोलत असते. ती रुक्मिणीला म्हणते की तू नेहमीच प्रेम करणाऱ्यांना वेगळं करते. आधी तू माझ्या आईबाबांना वेगळं केलं, मग माझ्या राघव मामाला आणि सिम्माला वेगळं केलं आणि आता सेम तू माझ्यासोबत आणि आयुषसोबत करत आहे. तू कोण समजतेस ग स्वतःला? आणि अन्वीचं असं बोलणं ऐकून राणी मध्येच म्हणते की अन्वी हे काय चाललंय तुझं? तू रुक्मिणी काकूंशी असं नाही बोलू शकत. त्यांनी आजपर्यंत तुझ्यासाठी किती काय काय केलं आहे. मात्र अन्वी तिला सांगते की मधुराणी मामी तू प्लीजमध्ये बोलू नको, या सगळ्यापासून लांब राहा. तर विभावरी तिला म्हणते की राणी तू कशाला स्वतःचा अपमान करून घेत आहे? ही मुलगी तिच्या आजीचा सुद्धा रिस्पेक्ट करत नाही, मग तू कशाला मध्ये बोलतीयस? आणि त्यावेळी राणी नाटक करत म्हणते की मम्मा आजपर्यंत काकूंनी माझ्यासाठी खूप काही केलं आहे आणि त्यांचा असा अपमान होताना मला बघवत नाही आहे, मला हे सहनच होत नाही. आणि त्यावेळी रेश्मा मनाशी म्हणते की या घरात राहण्यासाठी, काकूंच्या गुडबुकमध्ये राहण्यासाठी या राणी वहिनी पण खरंच किती नाटकं करतात, पण त्यांचं हे नाटक सगळ्यांसमोर आणायलाच हवं. तर इकडे राघव विभावरीला म्हणतो की मधूच्या औषधांची वेळ झाली, तुम्ही प्लीज तिला घेऊन आतमध्ये जा. आणि त्यावेळी विभावरी रागातच म्हणते की हो, मलासुद्धा तुमच्या या भांडणात काही इंटरेस्ट नाही आहे, उगाच तुमच्या या भांडणांमुळे माझ्या मुलीला त्रास व्हायचा. आणि मग त्या दोघीजणी तेथून निघून जातात. तर अन्वी थोडी शांत होऊन रुक्मिणीसोबत बोलत असते. ती रुक्मिणीला म्हणत असते की आजी प्लीज माझं आयुषवर खूप प्रेम आहे हे समजून घे, मला त्याच्याशी लग्न करायचं आहे. मात्र रुक्मिणी काही ऐकून घेत नाही. उलट ती अन्वीच्याच अंगावर धावून जात म्हणते की आत्तापर्यंत मी तुझं खूप ऐकून घेतलं पण यापुढे नाही.
त्यावर राघव तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण अन्वी जे काही बोलत असते त्यामुळे मग रुक्मिणीसुद्धा खूप चिडलेली असते. सिंधू त्या दोघींना समजवण्याचा खूप प्रयत्न करते. ती अन्वीला सांगत असते की जे काही घडलं त्यात फक्त काकूंची चूक नाहीये, म्हणजे तूच बघ ना, आयुष हा त्या शकुंतला देवींचा मुलगा आहे हे कळल्यानंतरही काकूंनी लग्नाला परवानगी दिलीच होती ना, ती कोणासाठी तर फक्त तुझ्या आनंदासाठी. मात्र अन्वी काही ऐकून घेतच नाही, उलट ती रुक्मिणीवर असा आरोप करत म्हणते की आपल्या घरचा बिझनेस होता ना, मग आजीला पॉलिटिक्समध्ये येण्याची काय गरज होती? आजीने त्या आयुषच्या आईची सीट मिळवली आहे. दोघीजणी पॉलिटिकल रायवल्स आहेत आणि त्या दोघींचाही इगो एवढा मोठा आहे ना की त्यापुढे त्यांना त्यांच्या मुलांचं सुखही दिसत नाही. आणि त्यामुळे मग रुक्मिणी ओरडून म्हणते की अन्वी, तुला काही माहीत नसताना बोलू नको. ती शकुंतला येऊन इथे येऊन काहीतरी बडबड करून गेली आणि तू लगेच तिची बाजू काय घेतेय? ती कशी बाई आहे, तिने भूतकाळात काय काय केलं याची जरा माहिती काढ आणि मग माझ्याशी बोलायला ये. तर सिंधू आणि राघवसुद्धा अन्वीला समजावत असतात की जे काही घडलं त्यात खरंच फक्त काकूंची चूक नाही आहे. मात्र अन्वी त्या दोघांवरच चिडते. ती म्हणते की तुम्हाला खरंच असं वाटतंय का की जे काही घडलं त्यात आजीची काही चूक नाही? माझा तर विश्वासच बसत नाही आहे की तुम्ही असं बोलताय. आणि त्यावेळी रेश्मामध्ये पडत म्हणते की अन्वी, तुला कळलं नाही का सिंधू आणि राघव भाऊजी काय बोलले ते? मात्र अन्वी तिला तर गप्पच बसायला सांगते आणि रागातच तेथून निघून जाते. तर सिंधू म्हणत असते की काकू, मी बोलते अन्वीसोबत. मात्र रुक्मिणी म्हणते की आत्तापर्यंत तू जे काही केलं तेवढं पुरे झालं, आता प्लीज काही करू नको, आमच्या दोघींच्यामध्ये येऊ नको. आणि त्यामुळे सिंधूला काय बोलावं तेच सुचत नाही. तर दुसरीकडे राणी आणि विभावरी हसतच एकमेकींना टाळ्या देत पेढे खात असतात. राणी म्हणत असते की ममा, फायनली आपल्याला जे हवं होतं तेच घडलं. त्यावर विभावरीसुद्धा आनंदाने म्हणते की अगदी खरं आहे, आता लवकरच ती सिंधू हे घर सोडून जाणार. आणि त्यावर राणी म्हणते की हो मम्मा, आता काही झालं ना तरी मी त्या अन्वीचं आणि आयुषचं लग्न होऊ देणार नाही. आणि त्यामुळे मग सिंधूने काकूंना दिलेला शब्द ती पूर्ण करू शकणार नाही आणि तिला हे घर सोडून जावंच लागेल. आणि समजा तिने काही करून अन्वी आणि आयुषचं लग्न लावून दिलं तरीसुद्धा काकू तिला या घराबाहेर काढणारच आहेत, म्हणजे आपलीच विन विन सिच्युएशन आहे. आणि ते ऐकून विभावरी म्हणते की अगदी खरं आहे, मात्र तू अशी बेफिकीर राहू नको, सावध राहा, कारण ती सिंधू काही करू शकते. त्यावर राणी म्हणते पण मम्मा, ती आता नक्की काय करेल? त्यावर विभावरी म्हणते की पहिली गोष्ट अशी की कधीच आपल्या शत्रूला आपण कमकुवत समजायचं नसतं. आणि त्यावर राणी म्हणते हो मम्मा, पण आता खरं तर ती काही करू शकणार नाही हे सुद्धा खरं आहे. आणि त्यावर विभावरी हसतच हो म्हणते.
दुसरीकडे आयुष शकुंतला देवींना समजावत असतो. तो त्यांना म्हणत असतो की ते बेबी आमचं आहे हे कळल्यावर देखील तुम्ही लग्न का मोडलं? आणि त्यावर शकुंतला म्हणते की पुरुष मुळातच चंचल असतो, पण बाईने संयम ठेवणं गरजेचं असतं. जी मुलगी संयम ठेवू शकत नाही ती आपल्या घरची लक्ष्मी कधीच बनू शकत नाही. त्यावर आयुष तिला समजवण्याचा प्रयत्न करत म्हणतो की आईसाहेब, मला माहिती आहे तुम्हाला अन्वीचा प्रॉब्लेम नाही आहे तर तिच्या आजीचा प्रॉब्लेम आहे. मात्र शकुंतला देवी त्याला सांगतात की यापुढे त्या दोघींचंही नाव या घरात घ्यायचं नाही. त्यावर आयुष म्हणतो की आईसाहेब, हे काय बोलताय तुम्ही, माझं अन्वीवर प्रेम आहे आणि आता आम्हा दोघांना बाळ होणार आहे आणि आम्ही तिचं नावसुद्धा घ्यायचं नाही का? त्यावर शकुंतला देवी म्हणतात की ती मुलगी या घरची लक्ष्मी होऊ शकत नाही, यापुढे तुम्ही तिला विसरून जायचं. मात्र आयुष काही तयार होत नाही. तो शकुंतला देवींना समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतो. तो म्हणतो की आपण अन्वीला पुन्हा एकदा जाऊन भेटूयात, म्हणजे तुम्हाला कळेल की ती मुलगी किती चांगली आहे ते. मात्र शकुंतला देवी म्हणतात की शीतावरून भाताची परीक्षा करता येते आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आता काही झालं तरी तुमचं लग्न त्या मुलीशी होणार नाही, त्यामुळे यापुढे तिचं आणि तिच्या त्या आजीचं नाव तुम्ही घ्यायचं नाही. आणि मग ती रागातच तेथून निघून जाते. त्यामुळे मग आयुषला काय करावं तेच सुचत नाही. तर दुसरीकडे अन्वी तिच्या रूममध्ये जाऊन बसलेली असते. ती योगेश आणि राखीचा फोटो बघून खूप रडत असते. त्यांना म्हणत असते की आई बाबा, तुम्ही प्लीज लवकर या ना, मला तुमची खूप गरज आहे. आणि मग ती त्या दोघांचा फोटो छातीशी कवटाळते. तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येते. अन्वीची अशी अवस्था बघून तिला खूप वाईट वाटतं. ती मनाशी म्हणत असते की काही करून अन्वी आणि आयुषचं लग्न व्हायलाच हवं, कारण आता जर त्यांचं लग्न झालं नाही तर अन्वी नक्कीच काहीतरी चुकीचं पाऊल उचलू शकते आणि मग ती यापुढे काय करता येईल याचा विचार करत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत रुक्मिणी आणि अन्वी या दोघींमध्ये पुन्हा वाद होतो, कारण रुक्मिणीने अन्वीला सांगितलेलं असतं की यापुढे तू घराबाहेर पाऊल ठेवायचं नाही, तुझं कॉलेजही ऑनलाईनच अटेंड करायचं. आणि मग त्यावेळी जेव्हा राघव आणि सिंधूमध्ये पडण्याचा प्रयत्न करतात तेव्हा रुक्मिणी त्या दोघांना सरळ एका रूममध्ये बंद करते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.